नमस्कार मित्रांनो, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज धर्मदाय आयुक्तालय यामध्ये 179 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरती ही धर्मदाय आयुक्त मुंबई या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीचे पदाचे तपशील आहे. विधी सहाय्यक 3 पदसंख्या आहे. लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदसंख्या आहे. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 पदसंख्या आहे. निरीक्षक 121 पदसंख्या आहे व वरिष्ठ लिपिक 31 पदसंख्या आहे. अशा एकूण 179 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक 1साठी विधी पदवी व 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, लघुलेखक 120 प्रतिशब्द मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 प्रति शब्द किंवा मराठी टंकलेखन 30 प्रतिशब्द मिनिट तुमचे जर कोर्स कंप्लीट झालेला असेल तर विद्यार्थी तुम्ही अर्ज करू शकता. पद क्रमांक 3साठी तुम्हाला सेम 10वी उत्तीर्ण, लघुलेखक 100 प्रति शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. हे एक कोर्स आहे तो पूर्ण टंकलेखन जे टायपिंग कोर्स कंप्लीट केलेलेच विद्यार्थी या भरतीसाठी पद क्रमांक 2 व 3साठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक 4साठी निरीक्षक या पदासाठी कोणत्याही पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतो. ज्यांची पण पदवी उत्तीर्ण आहे ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. पद क्रमांक 5साठी तुम्हाला पदवीधर उमेदवार व इंग्रजी टंकलेखन 40 किंवा मराठी टंकलेखन 30 प्रतिशब्द मिनिट आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही 3 ऑक्टोबर 2025 रोजी 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आहे. मागासवर्गीय, अनाथ व EWS यासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. धर्मदाय आयुक्तचे ज्या पण संस्था आहे त्या ज्या ठिकाणी नियुक्ती कोणत्याही जिल्ह्यात होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना एक्झाम फी ही पर खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे व मागासवर्गीय व अनाथसाठी 900 रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 3 ऑक्टोबर 2025 रोजी 11 रात्री 12 वाजताच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीची एक्झाम ही ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025 या दरम्यान होणार आहे. सदर भरतीची सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे, त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी माहिती भेटेल व धर्मदाय आयुक्तबद्दलची भरतीचे नियम अटी व क्वालिफिकेशन बघूनच तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdn.digitalin.com e form corporation HTML 3283589008 index HTML या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID password प्राप्त होणार आहे. लॉग इन ID पूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म करून तुम्हाला साईन व तुमचा फोटो अपलोड करायचा आहे व त्याचसोबत तुम्हाला एक्झाम फी पे करून फॉर्म सबमिट करायचा आहे. सदर धर्मदाय आयुक्ताबद्दल सविस्तर माहिती घेण्यासाठी charity.maharashtra.gov.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे. सदर भरती ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहे व पे स्केल पण खूपच चांगल्या प्रकारचे आहे. त्यामुळे ज्यांचे पण क्वालिफिकेशन आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करावे. धन्यवाद.